व्यापार करत नाही, नोकरी करत नाही, त्यांना जर आपण म्हटलं ना का हो अहो तुम्ही तर काहीच करत नाही, मग तुमचं सगळं चालायचं कसं? तर म्हटलं तुकाराम महाराजांनी काय सांगितलं, ठेविले अनंते तैसेची राहावे. तुकोबारायांच्या प्रमाणांचा हा केवळ दुरुपयोग आहे. बरं, हे प्रमाण पाठांतर असणारे एवढे हुशार असतात ना, कधी कधी असं वाटतं यांचाच अनुग्रह आपण घ्यावा का काय. इतके प्रमाण सांगतात काही काही तर एवढे हुशार असतात ना महाराज, एका पाठीमागून एक असे प्रमाण देतात ना आपल्याला, आपली सुद्धा बुद्धी हँग होते त्यांच्या समोर, काय बोलायचं. तुकोबारायांच्या प्रमाणांचा हा केवळ दुरुपयोग आहे महाराजांनी महाराजांनी याच्याकरता लिहिले काही आळशी बनवण्याकरता, ठेविली अनंते तैसेची राहावे. काही काही इतके विचित्र असतात, दे रे हरी, करायचं काहीच नाही, फक्त पाहिजे जागेवर, अवघड आहे. तुकोबारायांनी याच्याकरता लिहून ठेवलं की याला आळशी बनवण्याकरता. महाराज समाजाला आळशी जर तुकोबारायांना बनवायचं असतं तर महाराजांनी हा अभंग केलाच नसता. काय असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुकोबारायांच्या प्रत्येक अभंगाला काही ना काही भूमिका आहे. महाराज म्हणतात ती भूमिका आपण लक्षात घ्यायची आणि मगच त्या अभंगाचं चिंतन करायचं. विठ्ठल विठ्ठल. आजच्या अभंगातून तुकोबाराय आपल्या सर्वांची भूमिका घेतात, भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करतात. महाराज तुकोबारायांना देवाची प्रार्थना करण्याची गरज नाही, तुकोबारायांना देवाची विनंती करण्याची गरज नाही, कारण संत महात्म्यांचं जीवन हे परिपूर्ण झालेलं जीवन आहे. या बाबतीमध्ये संतांचं वर्णन करत असताना महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात, जे ज्ञान गंगे न्हाले पूर्णता जीवो निधाले, जे शांती सियाले पालवनवे. महाराज संत हे पूर्णतेचं जीवन केलेले असतात आणि जिथे पूर्णता आहे ना तिथे प्रार्थनाही नाही, तिथे विनंतीही नाही आणि तिथे मागणीही नाही. मग तरीही जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचेच नाहीत तर अनेक संतांचे प्रार्थना पर, विनंती पर, मागणी पर अनेक अभंग आहे. मग ते का देवाकडे प्रार्थना करतात? तर आपण देवाकडे गेल्याच्या नंतर देवाची प्रार्थना कशी करायची हे आपल्याला शिकवण्याकरता. विठ्ठल विठ्ठल. कारण भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करत असताना चार अंगातून केली जाते. प्रार्थनेचं पहिलं अंग आहे ज्याच्याकडे आपल्याला मागायचं आहे, महाराज म्हणतात त्याची पहिली स्तुती केली पाहिजे. प्रार्थनेचं दुसरं अंग आहे विनम्रता. प्रार्थनेचं तिसरं अंग आहे मागणी करायची आणि प्रार्थनेचं चौथं अंग आहे निगर्वता. पहिली स्तुती, दुसरी विनम्रता, तिसरी मागणी करायची आणि चौथं म्हणजे ज्याच्याकडे आपल्याला मागायचं आहे का, महाराज म्हणतात त्याच्यासमोर गर्व हा दाखवायचा नाही. विठ्ठल विठ्ठल.
प्रार्थनेचं पहिलं अंग आहे ज्याच्याकडे आपल्याला मागायचं त्याची पहिले स्तुती केली पाहिजे. मग आता ज्याच्याकडे मागायचं त्याची पहिले स्तुती केली पाहिजे, पण ती स्तुती महाराज म्हणतात फाजील स्तुती नकोय, यथार्थ स्तुती केली पाहिजे. आजकाल माणसं स्तुती करत नाही असं नाही, करतात ना, स्तुती करतात, इतर ठिकाणी तर करतातच करतात, पण कीर्तनात सुद्धा करतात. किती करतात? इतकी स्तुती करतात, इतकी स्तुती करतात, ज्याने त्याला बोलवलेलं असतं का ते अख्खे कीर्तन त्याच्यावरच. का फारच जास्त झालं तर पुढे चार कार्यक्रम तो एक्स्ट्रा देईल, याच्यापेक्षा जास्त काही फायदा होणार. पण महाराज म्हणतात स्तुती करायची असेल देवाची करा, निंदा करायची असेल तर देवाची करा. स्तुती अथवा निंदा करावी देवाची, कीर्ती मानवाची वानू नये. मग ती स्तुती करत असताना फाजील स्तुती नको, महाराज म्हणतात यथार्थ स्तुती केली पाहिजे. मग स्तुती केल्याशिवाय कोणी आपल्याला काही देऊ शकत नाही. तसं जगद्गुरु श्री संत तुकोबारायांनी भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करत असताना जसं महाराजांचं काम तशी तुकोबारायांनी देवाची स्तुती करावी, जसं काम तसं तुकोबारायांनी देवाला संबोधन वापरावं. आता तुकोबारायांना जर देवाच्या पायाजवळ बसायचं असेल तर तुकोबारायांनी भगवंताची स्तुती करावी. लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा. तुकोबारायांनी भगवंताची स्तुती करावी. आता तुकोबारायांना देवाच्या पायाजवळ बसायचं आहे, पण देवाच्या पायाजवळ कोण? पाय लक्ष्मीचे हाती. आणि तुकोबारायांना कुठे बसायचंय? देवाच्या पायाजवळ. पण महाराजांनी मात्र देवाची स्तुती करावी. लक्ष्मी वल्लभा दीनानाथा पद्मनाभा. म्हणजे लक्ष्मी आई साहेबांना आनंद वाटला पाहिजे आणि आपल्याला देवाच्या पायाजवळ बसायला जागा दिली पाहिजे. जसं काम तशी स्तुती, जसं काम तसं संबोधन. काही ठिकाणी असंही म्हटलेलं आहे, अगा हे उदारा अगा विश्वंभरा रखुमाईच्या वरा पांडुरंगा. प्रत्येक ठिकाणचं नाव वेगळं आहे, प्रत्येक ठिकाणचं संबोधन वेगळं आहे. आता प्रत्येक ठिकाणचं नाव वेगळं, प्रत्येक ठिकाणचं संबोधन वेगळं आहे. मग जसं काम तसं संबोधन, जसं काम तशी स्तुती. मग आता आजच्या अभंगाचा जर आपण विचार केला तर जगद्गुरु श्री संत तुकोबारायांना भगवंताकडे धर्माच्या संबंधाने काम आहे. कारण आपल्या जीवनामध्ये आपल्याला जो परमार्थ करायचा तो धर्माच्या अंगातून करायचा आहे. मग आता जगद्गुरु श्री संत तुकोबारायांनी आजच्या अभंगातून भगवान परमात्म्याची स्तुती ही धर्माच्या अंगातून करावी. अभंगाच्या प्रथम चरणात.
धर्म
पाप पुण्य तुझे हाती. जगद्गुरु तुकोबारायांनी हात जोडून भगवान परमात्म्याच्या समोर उभं राहावं, देवाची स्तुती करावी. आपण देवाकडे गेल्याच्या नंतर देवाची स्तुती कशी केली पाहिजे आपल्याला शिकवण्याकरता हात जोडून तुकोबारायांनी भगवंताच्या समोर उभं राहावं आणि देवाला म्हणावं, देवा तुम्ही कसे आहात? धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. मग आता धर्म म्हणजे काय आणि देव धर्माची मूर्ती कसा? विठ्ठल विठ्ठल. तुम्ही काही माझ्यावर नाराज आहे का? काही नाराज आहे का? नाही तसं असेल तर मला सांगा. नाही ना? तुम्ही तसं काही नाही ना? अशी अंतःकरणातली प्रसन्नता आपल्या चेहऱ्यावरती झळकली पाहिजे महाराज. धर्म कार्यकर्ता धर्म मंडपात बसलात, आपल्या जीवनामध्ये आनंद उपभोगण्याकरता आलात ना, आत्ताचा क्षण जगून घ्या, पुढचा आपलाच असेल सांगता येत. जाता जाता निरोप यायचा, म्हणून मात्र अंतःकरणातली प्रसन्नता चेहऱ्यावरती झळकू द्या. जे आपण करण्याकरता बसलेलो आहोत ते केलं पाहिजे. आणि इथे जे करणार आहात ना, ही संपत्ती आपल्या जीवनातली, ही संपत्ती कमवण्याकरताच खरं तर हा देह, हा जन्म आपल्याला मिळाला. पण दुर्दैव आपल्याला मिळाला हे खरं, पण कळाला मात्र नक्कीच नाही. जर कळालाच असता, आमचं जाऊ द्या, जगद्गुरु तुकोबारायांनी जे सांगितलं ते तुम्ही ऐकलं असतं. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांनी जे सांगितलं ते तुम्ही ऐकलं असतं. मग आता जो चालू असणारा क्षण आहे तो जगायला शिका, पुढचा क्षण आपल्या ताब्यात असेल असं सांगता येत नाही. मान
क्षणभंगुर काही न गळता.
पण असं म्हटलं होतं तरी आताच घाबरतील. अंतःकरणातली प्रसन्नता चेहऱ्यावरती झळकू द्या. पण काही काही असे असतात महाराज, त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्याच्या नंतर आपल्याला असं वाटतं काय रिस्पॉन्स देतात, काय रिस्पॉन्स देतात. एक कीर्तन चालू होतं आणि कीर्तनाच्या समोर एक असा बाबा बसलेला होता. महाराज बाबा काय सांगू तुम्हाला, असा रिस्पॉन्स द्यायचा, काही बोललं का असं तर म्हटलं. आता आपलं कीर्तन त्याला फारच भावलं. कीर्तन संपल्याच्या नंतर आता सगळेच आले, पण मी म्हटलं मला पहिलं त्या बाबांचं दर्शन घेऊ द्या. फार प्रसन्न झाले, म्हटले कीर्तन ऐकलं मला इतका आनंद झाला महाराज काय सांगू तुम्हाला. म्हटलं त्या बाबांना मला पहिलं भेटायचंय, बाबांना भेटायचं. एक जण आलं, म्हटले कशाला भेटायचंय ताई तुम्हाला? म्हटलं फार रिस्पॉन्स दिला, फार खुश झाले कीर्तन ऐकून, इतके खुश झाले, इतके खुश झाले. अहो एक वाक्य बोललं का लगेच हातवारीच करायची महाराज. मला एवढा आनंद झाला. म्हटलं एवढा आनंद झाला ताई तुम्हाला, <laughs> पण तो बाहेर आहे. असं असतं महाराज. अंतःकरणातली प्रसन्नता चेहऱ्यावरती झळकू द्या. मी जे बोलते ते तुम्हाला कळतं ना? <laughs> कळतं ना? मी नाशिक जिल्ह्यातलीच आहे, मला काही बाहेरून आणलेलं, त्याच्यामुळे अंतःकरणातली प्रसन्नता चेहऱ्यावरती झळकू द्या. धर्म मंडपात धर्म कार्याकरता बसलात, हा क्षण जगायला शिका. पुढचा आपलाच असेल सांगता येत नाही ना, पुढचा आपलाच असेल सांगता येत नाही ना. बोलता बोलता माणसं निघून चालली.
बोलता बोलता चालली निघून. आपण म्हणतो आता तर आम्ही बरोबर होतो, सोबतच होतो ना आम्ही, घडलं कसं? संपली मर्यादा की आपल्याला जावं लागतं. कुणाची कधी संपेल सांगता येत नाही. मग मर्यादा कधी संपेल सांगता येत नाही ना. मग जीवन असं जगावं महाराज, जीवन असं जगावं, किती जगला त्याला महत्व अजिबात नाही, कसं जगलात हे फार महत्वाचं. शंभर शंभर वर्ष जगतात काही काही माणसं, काही शंभरी पार करतात, शंभर वर्ष जगतात, काही शंभरी पार करतात, पण अशी जगतात, अशी जगतात, अशी जगतात, कुटुंबाला त्रास, गावाला त्रास, समाजाला त्रास. रोज लोक प्रार्थना करतात कधी हा जाईल. बरं, गेल्याच्या नंतर लोक चांगलं बोलतात? अजिबात नाही. लोक म्हणतात याच्या अगोदर गेला असता तर लवकर सुटलो असतो. शंभर वर्षाच्या जगण्याला काही अर्थ आहे का? काही काही माणसं पाच पन्नासच वर्ष जगतात महाराज, अशी जगतात, अशी जगतात की गेल्याच्या नंतर सुद्धा या समाजाने त्यांचं नाव घ्यावं, आजही माझ्या राजाची जयंती साजरी करावी. जीवन असं जगावं महाराज. आपण गेल्याच्या नंतर समाजाच्या स्मरणामध्ये राहावं, कारण त्यांनी धर्माकरता आपलं बलिदान दिलं आणि या महाराष्ट्राला साडेतीनशे वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त केलं महाराज. जीवन असं जगावं. धर्म कशाला म्हणतात? धर्म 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 म्हणजे नेमकं काय हो?